नमस्कार, मी श्रेयश पांडे. JM विशेषमध्ये आपलं स्वागत आहे. निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका JM विशेषमध्ये आपण पाहतात. राज्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि पाचही टप्प्यातलं मतदान राज्यातलं झालेलं आहे. आता मतदानाची टक्केवारी आपल्याकडे आहे. त्याच आकडेवारीनुसार आपण प्रत्येक टप्प्यातल्या टक्केवारीनुसार मतदारांचा कौल कुणाचा याचाच अंदाज घेण्याचा प्रयत्न करतोय. या संदर्भातली पहिला भाग आपण प्रकाशित जो केला होता त्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातली जी मतदानाची टक्केवारी होती त्या 4 मतदारसंघातला आढावा घेतला. दुसऱ्या टप्प्यात जे 8 मतदारसंघ होते जिथे मतदानाची प्रक्रिया पार पडली, जिथली टक्केवारी आपल्या हातात आहे तिथले उरलेले 4 मतदारसंघ त्याचा आढावा आज आपण घेणार आहोत. त्यामुळे आजच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे आणि सध्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहे आणि त्या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी कुणाच्या फायद्याची आणि कुणासाठी नुकसानीची आहे, शेवट पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या टक्केवारीनुसार आम्ही जो आढावा घेतलेला त्यानुसार कौल कुणाकडे जातोय तेही अंततः आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया आजच्या JM विशेषला. वर्धा, अकोला, हिंगोली आणि बुलढाणा या 4 मतदारसंघाचा मतदानाच्या टक्केवारीचा आधारे जो कौल कुणाकडे जातोय त्याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न पहिल्या भागामध्ये आपण केला. आता कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागामध्ये याच दुसऱ्या टप्प्यातील उरलेले 4 मतदारसंघांच्या टक्केवारीनुसार कौल कुणाकडे याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या कार्यक्रमामध्ये यवतमाळ, वाशिम, नांदेड, परभणी, अमरावती या दुसऱ्या टप्प्यातील मतदारसंघाचा आढावा आपण घेणार आहोत. दरम्यान दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 62.71% मतदान झाले होते. 8 मतदारसंघांसाठी दुसऱ्या टप्प्यात मतदान झाले होते. सर्वात आधी या 8 मतदारसंघांची अंतिम मतदानाची टक्केवारी काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. वर्ध्यामध्ये 64.85% मतदान झाले. अकोल्यामध्ये 61.79% मतदान झालं. अमरावतीमध्ये 63.67%, बुलढाण्यामध्ये 62.03%, हिंगोलीमध्ये 63.54%, नांदेडमध्ये 60.94%, परभणीमध्ये 62.26%, यवतमाळ वाशिममध्ये 62.87% मतदान झालं.
या आठही मतदारसंघामध्ये लोकसभेच्या अनुषंगानं जी टक्केवारी समोर आलेली आहे ती आपण पाहिली. मात्र आता यवतमाळ वाशिमचा निकाल कुणाचा, कारण यवतमाळ वाशिम मतदारसंघात जे 6 विधानसभा क्षेत्र आहे तिथं मतदानाची टक्केवारी किती आहे आणि तिथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत तेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. यवतमाळमधले विधानसभा मतदारसंघ तिथली टक्केवारी आपण पाहतोय. दिग्रसमध्ये संजय राठोड आमदार आहेत, शिवसेना त्यांचा पक्ष. त्या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी पाहिली तर 66.61% मतदान इथं झालं. कारंजामध्ये सध्या आमदार नाहीत, ही जागा रिक्त आहे. या क्षेत्रामध्ये 60.98% मतदान झालंय. पुसदमध्ये इंद्रनील नाईक आमदार आहेत राष्ट्रवादीचे, इथे या क्षेत्रामध्ये 61.79% मतदान झालंय. यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा क्षेत्रात किती टक्केवारी आपण ती पाहतोय. राळेगावमध्ये अशोक उईके हे भाजपाचे आमदार आहेत, मतदान इथे 68.96% झालं. वाशिममध्ये लखन मलिक भाजपाचेच आमदार आहेत, 60.56% मतदान इथं झालंय. यवतमाळमध्ये मदन येरावार भाजपाचेच आमदार आहेत, इथं 59.46% मतदान इथं झालेलं आहे. तीनही ठिकाणी भाजपाचेच आमदार आहेत आणि इथं मतदानाची टक्केवारी जवळपास 60च्या वरच पाहायला मिळते.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा क्षेत्राचा समावेश होतो. यात राळेगाव मतदारसंघामध्ये 78% इतकी टक्केवारी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सर्वात जास्त राळेगावमध्ये मतदान आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर दुसरीकडे जर बघितलं तर सर्वात कमी मतदान जे आहे ते यवतमाळमध्ये दिसून आलेलं आहे. 59% इतकीच सरासरी या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. मात्र मागील वेळेसपेक्षा 5% मतदानाची सरासरी जी आहे ती आपल्याला 2024मध्ये वाढलेली दिसून येत आहे. जर उमेदवारांना या मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा ठरतो का? कारण जर बघितलं तर यवतमाळ जे आहे हा भाजपाचा गड मानला जातो. तिथे मदन येरावार जे आहे ते विधानसभा मधून निवडून आलेले आहेत, ते भाजपाचे आमदार आहेत. त्यांनी आपण लीड देऊ असा सुद्धा आशावाद राजश्री पाटील यांना दर्शवला होता. ही जी निवडणूक आहे ही अतिशय चुरशीची निवडणूक आपल्याला पाहायला मिळते आहे. अनेक दिग्गज जे आहे, मंत्री असतील संजय देशमुख, आमदार असतील भाजपाचे, 5 आमदारांची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये पणाला लागलेल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या काही भागामध्ये मतदान जास्त झालं आहे तर काही भागामध्ये कमी झालं आहे. याचा परिणाम काय होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटतं तेही पाहूयात.
5% मतदानाची वाढ विरोधी उमेदवारांना जर समजा फायद्याची ठरत असेल तर मग देशमुख यांचे पारडे जड असल्याचे दिसून येते. दुसरे असे की दिग्रस दारव्हा विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस मतदानाचा टक्का थोडा जास्त दिसतो आणि उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख हे दिग्रसचे आहेत आणि स्थानिक उमेदवार म्हणून दिग्रस दारव्हा नेर भागातील मतदारांचा कल देशमुखाकडे वळत असल्याचं बोलल्या गेलं आणि तशी परिस्थिती दिसून येते.
यवतमाळ वाशिम मतदारसंघ जो आहे लोकसभेचा, त्याचा टक्का आपण पाहिला तर तो 60च्या आसपास आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आपण विधानसभा क्षेत्रामध्ये 6 विधानसभा जे येतात त्यामध्ये टक्केवारी एकूण एक किती मतदारसंघात किती आहे तेही पाहिलं. यामध्ये काही भागामध्ये सर्वात कमी मतदान झाल्याचं सुद्धा आढळून आलेलं आहे. तो विधानसभा क्षेत्र कोणता आणि काय कमी मतदान कारण याची असू शकतात, कारण तिथे कमी झालेलं आहे, त्याबाबत यवतमाळचे आमचे प्रतिनिधी संदेश कानू अधिक माहिती देतात, पाहूयात.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान जे आहे ते यवतमाळ विधानसभा क्षेत्रामध्ये झालेलं आहे. या यवतमाळ विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपाचे मदन येरावार हे आपलं प्रतिनिधित्व करत आहेत. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये पाण्याची मोठी समस्या निर्माण झालेली आहे. या शहरामध्ये प्यायला पाणी मिळत नाही, त्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहे. शेतीच्या समस्या आहेत, बोगस बियाण्यांच्या संदर्भात मोठ्या कारवाया झालेल्या आहेत. तर दुसरीकडे जर बघितलं तर शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून कुप्रसिद्ध असलेल्या यवतमाळची सुद्धा मोठी ओळख आहे. या अनुषंगाने उमेदवार जे असतील ते निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. मात्र मतदारांनी आपला कौल कोणाकडे दिलेला आहे हे आता आपल्याला 4 जूनलाच पाहायला मिळणार आहे. संदेश कान्नू, जय महाराष्ट्र न्यूज, यवतमाळ.
यंदा काही नव्या आणि पहिल्यांदा मतदार झालेल्यांनी सुद्धा मतदान केले. त्या मतदानाचा विचार केला तर त्यांचा कौल कुणाला, याबाबत राजकीय विश्लेषक काय अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
जी टक्केवारी 1% वाढलेली आहे त्यामुळे फारसा काही फरक पडेल असं वाटत नाही, परंतु नव जे मतदार आहेत, पहिल्यांदा जे मतदान करतात त्यांचा कल जर बघितला तर तो काही त्यांचा कल फारसा काही आपल्या राजश्री पाटील यांना अनुकूल असल्याचं दिसून येत नाही. त्याची काही कारणं आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये बेकारीचा प्रश्न, नवतरुणांना रोजगाराचा प्रश्न फारच बिकट बनला. हा वर्ग जो आहे तो विद्यमान याच्याबद्दल थोडासा नाराजच आहे.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातल्या साही विधानसभा मतदारसंघामध्ये जी टक्केवारी आहे त्या टक्केवारीचा काय परिणाम यंदाच्या निवडणुकीच्या निकालावर होऊ शकतो आणि सध्या जर अंदाज बांधायला केलं तर कौल कुणाला जातोय याबाबत आढावा घेतलेला आहे आमचे यवतमाळचे प्रतिनिधी संदेश कान्हू यांनी. पाहूयात.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची दुसऱ्या टप्प्याची निवडणूक 26 एप्रिल रोजी पार पडली. यात महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख सह अनेक उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद करण्यात आलेले आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर 62.87% इतकी आकडेवारी या मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. 1.78 इतकी आकडेवारी या मतदारसंघामध्ये वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा कुणाला मिळतो? जर टक्केवारी वाढतंय तर विश्लेषकांचं असं मत आहे की त्या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा विरोधकांना होतो आणि सत्ताधाऱ्यांना ते आव्हानात्मक ठरतं. राजश्री पाटीलला या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा मिळतो का किंवा महाविकास आघाडीला मिळतो का, हा प्रश्न आता 4 जूनलाच निकाली लागणार आहे.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा क्षेत्रातला टक्केवारीचा आढावा घेतल्यानंतर आता अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा क्षेत्र येतात तिथे काय परिस्थिती आहे त्याचा आढावा घेऊयात. कारण अमरावतीचा निकाल कुणाचा, अमरावती मतदारसंघातल्या 6 विधानसभा क्षेत्रात मतदानाची टक्केवारी किती आणि तिथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत आणि त्यांचा पक्ष कोणता आहे त्यावर सध्या एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमरावतीमध्ये विधानसभा क्षेत्र अचलपूर इथं बच्चू कडू आमदार आहेत, जे प्रहारचे आमदार आहेत, त्यांनी सरकारला पाठिंबा दिलेला आहे. या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी पाहिली तर 68.84% मतदान इथे झालं. अमरावतीमध्ये सुलभा खोडके या काँग्रेसच्या आमदार आहेत, या क्षेत्रामध्ये 57.52% मतदान झालं. बडनेरामध्ये रवी राणा आमदार आहेत, अपक्ष आमदार आहेत, या क्षेत्रात 55.78% मतदान झालं आहे. अमरावतीतल्या विधानसभा क्षेत्र दर्यापूरमध्ये बळवंत वानखडे आमदार आहेत, जे सध्या इथले उमेदवारही आहेत. काँग्रेस त्यांचा पक्ष, मतदान त्यांच्या क्षेत्रात पाहायला गेलं तर 66.88% झालं. मेळघाटमध्ये राजकुमार पटेल हे आमदार आहेत, प्रहारचे. आदिवासी क्षेत्र म्हणून मेळघाटला ओळखलं जातं. या भागामध्ये सर्वाधिक 71.55% मतदान झालं. तर तिवसामध्ये यशोमती ठाकूर काँग्रेसचे आमदार आहेत, या क्षेत्रात 64.14% मतदान झालंय.
26 एप्रिल 2024 रोजी अमरावती लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडलेलं आहे. यामध्ये यावर्षी 63.57% वोटिंग झालं आहे. 19च्या तुलनेत यावर्षी अधिक वोटिंग झालेलं असं दिसून येत आहे. 19मध्ये 60.13% वोटिंग झालेलं होतं. यामध्ये यावेळेस 3% जवळपास फरक दिसून येत आहे. याचं कारण की या 5 वर्षामध्ये जिथे जिथे कामं झालेले नाहीत मतदारसंघामध्ये लोकसभा, त्या मतदारसंघातून लोकांनी रोष व्यक्त करून मतदानाला बाहेर पडले आणि मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे.
अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा क्षेत्र येतात त्यातील काही भागामध्ये मतदान जास्त झालं तर काही भागामध्ये कमी झालं आहे. मतदान कमी अधिक झाल्याची कारणे काय असू शकतात याबाबत स्थानिक राजकीय विश्लेषकांना काय वाटतं पाहूयात.
71% मतदान ही मेळघाटामध्ये झालेलं आहे आणि सगळ्यात कमी जर वोटिंग झालं असेल तर बडनेरा विधानसभामध्ये झालेलं आहे, 55% वोटिंग झालेलं आहे. आणि याचं विशिष्ट म्हणजे असं की जे मेळघाटामध्ये प्रश्न भेडसावत आहे तर त्या रोषाला व्यक्त होऊन जास्तीत जास्त वोटिंग करून त्यांनी रोष व्यक्त केलेला आहे की तुम्ही विकास न केल्यामुळे आम्हाला परिवर्तन करायचं आहे, त्या परिवर्तनाकरिता हे सर्व वोटिंग झालेलं आहे. आणि सर्वात कमी म्हणजे बडनेरामध्ये हे दिसून येत आहे की मागच्या वेळेसचे जे आताच्या ज्या कॅन्डिडेट होत्या नवनीत राणा यांचे पती मागच्या 15 वर्षापासून तिथून प्रतिनिधित्व करत आहेत आणि त्यांना असणारा विरोध हा मतदारसंघाने दाखवून दिलेला आहे.
अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये जी मतदानाची टक्केवारी आहे त्यातून काय अंदाज बांधता येऊ शकतो याबाबत आमचे अमरावतीचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोर्डे अधिक माहिती देतात, पाहूयात.
अमरावती लोकसभा क्षेत्रामध्ये यावर्षी एकंदरीत 63% मतदान झालं. 2019च्या तुलनेत यावेळी केवळ 3% वाढ झाली. मात्र ही वाढ झालेली टक्केवारी नेमकं कोणाच्या पारड्यात पडते हे बघावं लागेल. एकंदरीत या ठिकाणचं चित्र जर बघितलं तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत या ठिकाणी झाली. नवनीत राणा विरुद्ध बळवंत वानखडे यांनी काट्याची लढत या मतदारसंघामध्ये त्यांनी दिली आहे. एकंदरीत यावेळेचं टक्केवारी जर बघितली तर मेळघाटमध्ये सर्वाधिक मतदान झालं. या मेळघाट विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक समस्या आहेत. कुपोषण, पाणी समस्या, बेरोजगारी, शेती अशा विविध समस्या या ठिकाणी आहेत. त्यामुळे इथला मतदार जो आहे तो मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावर जाऊन त्यांनी मतदान केलं आणि सर्वात कमी मतदान जर बघितलं तर बडनेरा मतदान क्षेत्रामध्ये झालं. एकंदरीत चित्र जर बघितलं तर इतर मतदान क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झालं. मात्र कमी जास्त ज्या ठिकाणी मतदान झालं ती चढाओढ नेमकं कोणाच्या पारड्यात पडते हे येणाऱ्या 4 तारखेला स्पष्ट होईल. अमरावतीतून कॅमेरा पर्सन शैलेशसह सुरेंद्र कुमार आकोडे, जय महाराष्ट्र न्यूज.
अमरावती लोकसभा मतदारसंघातला आढावा आपण घेतला. त्यानंतर आता नांदेड हे देखील मतदारसंघ दुसऱ्या टप्प्यातलं महत्त्वाचं मतदारसंघ म्हणून ओळखलं जाते. नांदेडचा निकाल कुणाचा? नांदेड मतदारसंघातल्या 6 विधानसभा क्षेत्रात मतदानाची टक्केवारी काय, तिथे सध्या विद्यमान आमदार कोण, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर सर्वात अधिक नजर टाकूयात. नांदेडमध्ये भोकर विधानसभा क्षेत्र सध्या रिक्त आहे, इथे आमदार नाही. या क्षेत्रामध्ये 65.37% मतदान झालं आहे. देगलूरमध्ये जितेश अंतापूरकर काँग्रेसचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये 59.82% मतदान झालं, सुमारे 60% मतदान इथेही झालं. मुखेडमध्ये तुषार राठोड भाजपाचे आमदार आहेत, 56.76% मतदान इथं झालंय. नायगावमध्ये राजेश पवार भाजपाचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये 65.32% मतदान झालं. उत्तर नांदेडमध्ये बालाजी कल्याणकर शिवसेनेचे आमदार आहेत. या क्षेत्रात 58.53% मतदान झालं आहे. दक्षिण नांदेडमध्ये मोहनराव आंबेडकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. या क्षेत्रात 60.28% मतदान झालं.
नांदेड लोकसभा मतदारसंघाचं मतदान 26 एप्रिल रोजी झालेलं आहे. 2019मध्ये 65% मतदान झालं होतं, मात्र यावेळेस जो आहे 5% मतदान घसरलेलं आहे. 60%च यावेळेस मतदान झालेलं आहे. या कमी मतदान झाल्याचा फटका मात्र काँग्रेसला बसतो का भाजपाला बसतो हे मात्र पाहावं लागणार आहे. या ठिकाणी नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये तिहेरी लढत झालेली आहे. भाजपाचे प्रताप पाटील चिखलीकर तर काँग्रेसचे वसंतराव चव्हाण आणि वंचित बहुजन आघाडीकडून मात्र अविनाश भोसीकर अशी ही तिहेरी लढत असणार आहे. एकूणच पाहता मतदान सर्वात जास्त जे आहे भोकर आणि नायगाव या ठिकाणी झालेलं आहे. भोकरमध्ये 65.67 एवढं मतदान झाले तर नायगावमध्ये 65.32 मतदान जो टक्का आहे हे झालेला आहे. एकूणच पाहता सर्वात कमी जे मतदान आहेत मुखेडमध्ये झालेलं आहे, 56.67 एवढं मतदान कमी झालेलं आहे. त्याचं महत्त्व जर पाहायला गेलं तर भोकरचं जर सांगायचं म्हणलं तर भोकर हा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला आहे आणि त्या ठिकाणी मात्र मताचा जो टक्का आहे तो वाढलेला आहे. त्याच पद्धतीनं नायगाव मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणी वसंतराव चव्हाण काँग्रेसचे उमेदवार यांचा बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी सुद्धा 65.32% जे आहे ते मतदान झालेलं आहे. मात्र मुखेड हा विधानसभा तुषार राठोड यांचा मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी 56.67 एवढंच मतदान झालेलं आहे. त्यामुळं भाजपच्या मतदारसंघामध्ये मात्र मतदान जे आहे कमी पाहायला मिळालेलं आहे. एकूणच पाहता आता 4 जूनला आता मतदान मोजणी आहे आणि या दिवशी मतदार राजा जो आहे तो विजयाची माळ कुणाच्या गळ्यात घालतो हे मात्र पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन गिरीशसह प्रवीण खंदारे, जय महाराष्ट्र, नांदेड.
नांदेड मतदारसंघामध्ये निवडणुकीमध्ये काही प्रमुख मुद्दे होते ज्या आधारे इथली निवडणूक लढवल्या गेली. कोणते प्रमुख घटक मुद्दे इथं उपस्थित करण्यात आले, त्याचा परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर कितपत झालेला आहे, याबाबत इथले स्थानिक राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
ही निवडणूक जनतेने हातात घेतली अशी एक परिस्थिती निर्माण झाली होती. मराठा आरक्षणाचा मुद्दा होता, त्याच्यामध्ये मुस्लिम बहुल ज्या भागात मतदार आहे तो संपूर्ण मुस्लिमांचा मतदार जो आहे तो काँग्रेसच्या पाड्यात एक गट्टा पडला आहे. पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीचं मतदान मोठ्या प्रमाणात फुटलेले दिसून आलं. वंचित बहुजन आघाडीला यावेळेस म्हणजे गेल्या वेळेस जे 1,62,000ची मतदार वंचितच्या पाठीशी उभे होते ते यावेळेस 70-80च्या आसपास किंवा 50-60च्या आसपास जातील इतकीच त्यांची यावेळेसची कॅपॅसिटी होती असं दिसून आलं. त्यामुळे एकूण परिस्थिती जर पाहिली तर वसंतराव चव्हाण का प्रतापराव पाटील चिखलीकर याबाबत आत्ता तुर्तास भाकीत बांधणं खूप कठीण आहे.
नांदेडच्या सहाही विधानसभा क्षेत्रातली टक्केवारी आपण पाहिली तर 4 विधानसभा क्षेत्रामध्ये जवळजवळ 60% आसपास मतदानाची टक्केवारी ही आपल्याला दिसून येते. पण 2 मतदारसंघ असे आहेत जिथे लक्षणीय जी टक्केवारी आहे ती 60 पेक्षा कमी असल्याचं दिसतंय. कमी मतदानाची कारणे आणि त्याचा फटका कुणाला याबाबत राजकीय विश्लेषकांचं मत जाणून घेतलं, ते याबाबत काय अधिक माहिती देत आहेत पाहूयात.
जनतेची जी गरज होती ती शेतकऱ्यांच्या शेतात उत्पादित होणाऱ्या मालाला न मिळणारा हमी भाव 6,000 रुपये केंद्र सरकार देत असलं तरी GST मानगुटीवर बसलेली आहे. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये थोडाफार रोष दिसून आलाच त्या बाबतीचा. परंतु एकूण परिस्थिती जर पाहिली तर भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये 65% मतदान झाले, नायगाव विधानसभा मतदारसंघात 65 झाले, उत्तरमध्ये 56 आहे तर दक्षिणमध्ये 58 59 मतदान झाले, देगलूर बिलोलीमध्ये बी बऱ्यापैकी मतदान झालेले आहे. परंतु 2019च्या तुलनेत यावेळेसचं मतदान हे 5% कमी आहे. मग 5% जे मतदान कमी झाले ते कोणाला फटका देणार आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
नांदेड मतदारसंघाचा आपण आढावा घेतला, तिथल्या विधानसभा क्षेत्रामध्ये किती मतदान झालेलं आहे त्याचीही टक्केवारी पाहिली आणि त्यानुसार तिथला कौल काढण्याचा आणि अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर याच टप्प्यातला शेवटचा मतदारसंघ म्हणजे परभणी. परभणीचा निकाल कुणाचा? परभणी मतदारसंघातल्या सहाही विधानसभा क्षेत्रात मतदानाची टक्केवारी किती आहे, तिथले विद्यमान सध्याचे आमदार कोणत्या पक्षातले कोण आहेत, त्यावर एक नजर टाकूयात सर्वात आधी.
परभणी विधानसभा क्षेत्र आपण पाहतोय, तिथले आमदार, पक्ष आणि तिथली मतदानाची टक्केवारी. गंगाखेडमध्ये रत्नाकर गुट्टे हे रासप राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार आहेत, तिथे मतदानाची टक्केवारी 63% आहे. घनसावंगीमध्ये राजेश टोपे आमदार आहेत, रासपचे आमदार आहेत, म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे, 60.93% मतदान इथे झालं. जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर भाजपच्या आमदार आहेत, इथे 62.43% मतदान झालं. परभणीमध्ये राहुल पाटील शिवबाठाचे आमदार आहेत, या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी पाहिली तर 62.62% मतदान इथं झालं. परतूरमध्ये बबनराव लोणीकर आमदार आहेत भाजपाचे, इथे 59.60% मतदान झालं आहे या क्षेत्रात. पाथरीमध्ये सुरेश वरपुडकर काँग्रेसचे आमदार आहेत, इथे 64.27% मतदान झालं.
या निवडणुकीत मागच्या निवडणुकीपेक्षा 1% मतदान टक्का घसरला म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण की मागच्या वेळेस 63% मतदान झालं होतं, ते यावेळेस 62.26% मतदान झालं आहे. यामध्ये जिंतूर, गंगाखेड, सोनपेठ आणि काही प्रमाणात जिंतूरचा भाग जानकरांसाठी चांगला राहणार आहे. तर पाथरी, घनसांगवी, परभणी हे भाग बंडू जाधवांसाठी चांगल्या प्रमाणात मतदान मिळणार आहे.
परभणीमध्ये जी लढत होती ती पाहायला गेलं तर ही अत्यंत चुरशीची लढत होती, कारण इथे महायुतीकडून रासपचे महादेव जानकर आणि तिकडे शिवबाठाकडून संजय जाधव रिंगणामध्ये होते. मेन म्हणजे इथं महादेव जानकर यांना मतं जास्त मिळतील, महायुतीच इथे जिंकून येईल असं बोललं जात होतं, असं सर्वत्र चर्चा होत्या. त्यामुळे महादेव जानकर की संजय जाधव याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटतं तेही पाहूयात.
यावेळेस महाआघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव हे या निवडणुकीत पुढं असल्याची चर्चा जरी असली तरी महायुतीचे उमेदवार माधवराव जानकर हेही मोदींची सभा झाल्यानंतर स्पर्धेमध्ये नक्कीच आले आहेत असं म्हणावे लागेल. मात्र बाहेरचा उमेदवार हे कुठेही या निवडणुकीमध्ये प्रकर्षाने जाणवले नाही. स्थानिकचे उमेदवार बंडू जाधवांना जरी मराठा आणि मुस्लिमांची मते मिळाली, मात्र या तुलनेत माधव जानकरांना OBC आणि काही प्रमाणात दलित आणि मराठ्यांचे मतेही पडले आहेत. त्यामुळे यावेळेला कोण निवडून येईल हे सांगणं कठीण आहे. यावेळेस मात्र काटेकी टक्कर हे म्हणणं एकदम वावगं ठरणार आहे.
दरम्यान या JM Vishesh कार्यक्रमामध्ये निकालाआधीच निकाल जी विशेष मालिका आहे त्यात तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या मतदारसंघात मतदान झालं तिथला अंदाज काय सांगतो हे आपण याच्या पुढच्या भागात पाहणार आहोत. तुर्तास आजच्या JM विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.